हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत? मस्त आहेत ना? तर सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर welcome to my channel Priti Life. तर प्रीतीच्या लाईफमध्ये तुम्ही एंटर झालेला आहेत. तर आज दसऱ्यानिमित्त मी घातलेली आहे साडी, कारण की आपला महाराष्ट्रीयन लुक आहे साडी, म्हणून मी साडी घातलेली आहे. तर तुमच्यापर्यंत मी आज दसऱ्यानिमित्त काहीतरी घेऊन आलेली आहे, कारण काय सध्या मी आता एकटी आहे. मम्मी पण नाही आहे माझ्यासोबत आणि मी एकटी राहते. सगळं एकटीने केलेलं आहे हँडल, की नाही का ज्या पण गोष्टी करायच्या ते एकटीला करायच्यात आहे आणि जिद्दीने करायच्या आहेत. कारण काय लोक कसे पाय खेचणारेच आहेत आणि ते खेचतच राहतील, बोलतच राहतील. एकटी मुलगी आहे, काय करणार आहे, काय करून दाखवणार आहे, असे भरपूर सारे टोमणे ऐकलेले आहेत आणि ते त्यांचं बोलायचं काम आहे. पण माझं यशच हे त्यांना गप्प बसवणारे आहे एवढं तर मला पक्कं म्हणजे पक्कं माहिती आहे आणि ते होणारच आहे एक दिवस. तर मी माझ्या यशापर्यंत कुठपर्यंत पोचले, काय पोचले हे माझे मला माहिती आहे की मी कुठपर्यंत येऊन पोचलेले आहे. तर आता मी ह्या वर्षीच मला डिग्रीला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण काय कारणानिमित्त मी ते ह्या वर्षीचं ॲडमिशन थांबवलं, कारण काय थोडेसे पैसे लागत होते आणि मग म्हणलं की ह्या वर्षी आपण ॲडमिशन थांबवूया आणि नंतर मग पुढच्या वर्षीपासून मी कंटिन्यू करणार आहे, डिग्रीला पण ॲडमिशन घेणार आहे. आणि मला त्या दिवशी पण कमेंट्स आली एका ताईची की तू पुढचं तुझं शिक्षण कर, डिग्री कर, एम फार्म कर. आणि आता माझा डिप्लोमा झाला आहे म्हणलं मला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटणार आहे आणि सेकंड इयरला म्हणलं फोर्थ इयरची डिग्री असते, तर सेकंड इयरला भेटलं ॲडमिशन तर मग माझी थर्ड इयरची डिग्री होणार आहे. तर घेणार आहे मी आणि लवकरच पुढच्या पुढच्या गोल मी पूर्ण करणार आहे, कारण की माझी स्पर्धा मी स्वतःशीच लावलेली आहे आणि ती मला जिंकायची आहे. जर इतरांशी आपण स्पर्धा लावली तर त्याच्यात आपणच कधी हरवून जाऊ हे आपल्याला समजणार नाही आहे. म्हणून स्पर्धा प्रत्येकाने स्वतःशीच लावा आणि ते जिंकण्याची जिद्द ठेवा. तर मला हे सांगायचं आहे की मी दसऱ्यानिमित्त माझ्या रूम पार्टनर कोण येणार आहेत हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. कारण काय एकटीचं नाही का थोडंसं बोर होतं की बाबा कसं, मी तरी पण माझं स्टडी करत आहे, मला ज्या मी गोष्टीचा स्टडी करत आहे ते तुमच्यापर्यंत लवकरच मी घेऊन येणार आहे. कारण काय मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत पण जी कोणी पण एकटा असेल किंवा ह्या परिस्थितीमधून जात असेल तर त्यांना खरंचच माझ्या व्हिडिओमधून प्रेरणादायी भेटणार आहे आणि इन्स्पायरेशन पण तुम्ही होता की खरंच काहीतरी होती प्रीती म्हणून आणि त्याच्यातून आम्हाला शिकायलाच भेटलं. आणि Priti Life चॅनलमधून तुम्हाला खरंचच नवीन नवीन गोष्टी भेटणार आहेत, खरं म्हणजे खरं. तर मी माझे रूम पार्टनर कोण घेऊन येणार आहे ते नक्की तुम्हाला दाखवते. आजचं मी माझं रुटीन काय हे नाही केलेलं, पण मी शूट केलेलं आहे, पण एडिट वगैरे काय केलं नाही, म्हणून आजचं रुटीन मी तुमच्यापर्यंत काय पोहोचू शकले नाही. फक्त मी सांगेन की माझे रूम पार्टनर कोण येणार आहेत आणि ते तुम्हाला सुद्धा उत्साही असताना तुम्ही की कोण आहे. दोन दोन आहेत, दोन दोन, एक नाही दोन दोन आहेत. आणि मला पण उत्साही आहे की मी ते तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येईल म्हणून. तर मी त्यांना रिसीव करायला जाईन लवकरच. दोन दोन रूम पार्टनर आहेत, तर कोण असतील हे तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला काय आयडिया असतील तर. तर मला पण छान वाटेल तुमच्यापर्यंत ते शेअर करायला आणि तुम्हाला पण छान वाटेल, कारण काही ह्या जगामध्ये आहे ना निस्वार्थी प्रेम करणारे तेच असतील. मी एवढं तुम्हाला क्ल्यू देते, पण कोण आहे ते नाही सांगत, कारण की निस्वार्थी प्रेम करणारे दुसरे कोण असतील तुम्ही सांगा बरं. तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि दसऱ्याच्या परत तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं सगळ्यांना हॅप्पी दसरा जाऊ द्या. आणि माझा पण हॅप्पी दसरा जाणारच आहे. तुम्ही एवढे माझे 2000 माझी फॅमिली माझ्यासोबत आहे आणि अजून पण वाढत चालली आहे, म्हणून मी परत तुमच्या मनापासून मनापासून thank you करते. आणि मी नाही का आता मी 3 महिन्यामध्ये काय अचीव केले ना ते माझे मला माहिती आहे आणि मी खूप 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 त्यामध्ये खुश आहे, कारण की मी स्वतःला एवढा टाईम दिला ना, भरपूर टाईम दिला मी स्वतःला. तुम्ही स्वतःला ओळखला ना तरच तुम्ही काहीतरी करू शकता. आणि तुम्ही स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करा, जग आपोआप आपल्याकडे अट्रॅक्ट होईल, आपोआप आपल्याकडे येईल. जर आपण स्वतःवरच प्रेम करायचं सोडून दिलं ना तर कोणीच नाही आपलं, कोणी म्हणजे कोणीच नाही. म्हणून मी स्वतःला टाईम दिला, स्वतःला प्रेम करायला सुरुवात केलं. तर मी माझ्या ह्याच्यावर एक छोटीशी कविता तयार केलेली आहे, तर मी नक्की तुमच्यापर्यंत ती पोहोचावी म्हणून असं मला वाटतं, ते मी नक्की तुमच्यापर्यंत ती पोहोचवते. तर माझं जीवन कधी सोपं नव्हतं, माझं जीवन कधी सोपं नव्हतं. अंधारात होता रस्ता, अंधारात होता रस्ता, अंधारात होता रस्ता, अंधारात होता रस्ता, पण विश्वास मी मार्ग शोधला, पण विश्वासाने मी मार्ग शोधला, पण विश्वासाने मी मार्ग शोधला. डोळ्यात स्वप्न होती, मनात उमेद होती, डोळ्यात स्वप्न होती, मनात उमेद होती, आणि मेहनतीमधूनच घडली माझी नवीन ओळख, मेहनतीमधूनच घडली माझी नवीन ओळख. प्रत्येक जखमेने मला शिकवलं, प्रत्येक जखमेने मला शिकवलं की हार मानायची नाही, की हार मानायची नाही, तर नव्या धावणीसाठी सज्ज व्हायचं, तर नव्या धावणीसाठी सज्ज व्हायचं. आज मी ठाम उभी आहे, आज मी ठाम उभी आहे, कारण मला माहीत आहे, कारण मला माहीत आहे, जीवन सुंदर आहे हा संघर्ष शिकवतो, जीवन सुंदर आहे हा संघर्ष शिकवतो.
लोक बोलतात बोलून दे, लोक बोलतात बोलू दे, शेवटी तुझं यशच त्यांना शांत करेल, शेवटी तुझं यशच त्यांना शांत करेल. लोक बोलतच राहतील, लोक बोलतच राहतील, पण माझं यशच त्यांना शेवटी शांत करणार आहे. म्हणून मी माझ्या यशाकडं अजून ॲट्रॅक्ट होत चाललेले आहे आणि ते पण माझ्याकडे येते असं मला जाणवत आहे. आणि मी माझे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवत आहे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवलं तर तुम्ही कोणतंही गोल तुमचा अचीव करू शकता आणि नक्कीच तुम्ही करता. हे पण मला पण खूप म्हणजे खूप आत्मविश्वास आहे, माझा माझ्यावरच खूप आत्मविश्वास आहे. जर तुम्ही तुमच्यावरच आत्मविश्वास ठेवला तर तुम्ही कोणतीही गोष्ट अचीव करू शकता. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत असेल आणि प्रीतीकडून तुम्हाला काय काय नवीन गोष्टी भेटतील. काहींना बोर होत असेल तर मनापासून thank you. मी अजून तुमच्यापर्यंत नवीन पोचवण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच नवीन काहीतरी पोचवण्याचा प्रयत्न करेन. तर माझ्या यशाची यशोगाथा मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे किंवा मी आत्तापर्यंत एवढा स्ट्रगल केलेला आहे, ह्याच्यातून मला थोडं का होईना काहीतरी भेटलेलं आहे. मी माझं काहीतरी करून दाखवू शकते आणि अजून मला काही हे करायचं, अचीव करायचे आणि ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचेल, नक्कीच पोचेल, नक्कीच पोचेल. तर चला मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय. परत तुम्हाला विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye.